श्रीवर्धनमध्ये मोकाट घोड्याचा मृत्यू, जिवंतपणी कमाई, मेल्यावर वसुली, मालकावर कारवाईची मागणी. पर्यटन वाढीसोबतच हॉर्स रायडिंगच्या नावाखाली बेकायदा घोड्यांची आयात आणि त्यांची मोकाट वागणूक हा गंभीर प्रश्न दिवसेंदिवस वाढत चाललाय. अनेकदा प्रशासनाकडे तक्रार करूनही दुर्लक्ष होत असल्यानं अखेर एका निरपराध प्राण्याचा बळी गेला. गुरुवारी तुफान पावसाच्या वेळी मोकाट सोडलेल्या घोड्यानं घाबरून उधळ घेतली व पर्यटकाच्या गाडीवर आदळला. यात घोड्याचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर काही व्यक्तींनी पर्यटकाकडून नुकसान भरपाईच्या नावाखाली पैसे उकळण्याचा प्रयत्न केल्याची माहिती समोर आली आहे. शहरभर चर्चेचा विषय ठरलाय. पर्यटन वाढवणारा पर्यटक दोषी की जिवंत असताना घोड्याचा फायदा घेणारा आणि मेल्यानंतरही पैशाची मागणी करणारा मालक? कायद्यानं जबाबदारी ठरलेली आहे. Prevention of Cruelty to Animals Act एकोणीसशे साठ तसेच भारतीय दंडसंहिता कलम चारशे एकोणतीस नुसार पाळीव व घरगुती प्राण्यांच्या देखभालीची संपूर्ण जबाबदारी मालकाची असते. प्राण्याला मोकाट सोडून सार्वजनिक ठिकाणी अपघात घडवणं ही केवळ निष्काळजीपणा नव्हे, तर कायद्यानं दंडनीय गुन्हा आहे. दोषी मालकावर फौजदारी कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरतीये. रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवायचा की नाही यावर संभ्रम सुरू होता. मात्र स्थानिक नागरिकांचा इशारा स्पष्ट आहे, मोकाट घोड्यांचा त्रास थांबवा, अन्यथा अन्यथा कायदेशीर लढा उभारू.